अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय राम समर्थ दहा नोव्हेंबर शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरवसा अनुभवास येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रामरायाचे हाती तेथे आपल्या मानवाची काय गती। विचाराने दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व केले रामार्पण हा नव्हे शब्दांचा खेळ जाणं अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळमळ जाण परमात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते ते हा भरवसा याचा अनुभव प्रत्येकास आहे खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास। उपास हा शब्द अलीकडील जाणं त्याच्यापुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे आहे निर्धास्तपण उपासा पुढील ठाण उपासना मुख्य जाण उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाण शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता जैसा सूर्य प्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वता एवढे आता ऐकावे माझे राम उतरिल सर्व ओझे स्मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देह दुःख अतिफार होई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देह केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम जेणे कृपा करील रघुनंदन राम कृपाळू दिचा नाथ तो सर्व काही पाहत आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यास न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करिल रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत केले सुख दुःख चित्ता शोक यांचे मालक व्हावे लागले सुख दुःखात चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख दुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते दुःखाचे मूळ कारण जगात सत्य मानले आपण आजचे बोधवाक्य जोपर्यंत देही मिही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना सारांश देहता दात्मक याचेच नाव दुःख जानकी जीवन स्मरण जय जय राम नमस्कार मराठी आणि हिंदीतून रोजची श्री महाराजांची प्रवचने आपण ऐकत आहातच परंतु कृपया चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्ट बघा मराठी अथवा हिंदी प्रवचने आपण आपल्या सुविधेप्रमाणे सुद्धा ऐकू शकता मी परत एकदा आपणाला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा कमेंट्स द्या बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका धन्यवाद जय जय श्रीराम